उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोरंबी येथील जलपर्यटन प्रकल्पाची पाहणी केली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिनांक 28 जून रोजी दुपारी 1:30 वाजता दरम्यान भंडारा तालुक्यातील वैनगंगा कोरंबी येथील जलपर्यटन प्रकल्पाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत वित्त राज्यमंत्री आशिष जयस्वाल, आमदार नरेंद्र भोंडेकर, अतिरिक्त जिल्हाधिकारी राजेंद्रकुमार जाधव, पोलीस अधीक्षक नुरुल हसन, निवासी उपजिल्हाधिकारी लीना फलके, अधीक्षक अभियंता राजेश पाटील, भंडारा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी करणकुमार चव्हाण उपस्थित होते. कोरंबी गावाजवळ वैनगंगा नदीवर प्रस्तावित जलपर्यटन प्रकल्पाचे काम सुरू असून या कामाला आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी या प्रकल्पाविषयी माहिती दिली. विदर्भात जलपर्यटनाला वाव असून या प्रकल्पाचे काम दर्जेदार व्हावे अशी अपेक्षा शिंदे यांनी व्यक्त केली. तत्पूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वित्त राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांचे MIET महाविद्यालय शहापूर येथील परिसरात हेलिकॉप्टरने आगमन झाले. त्यांच्या स्वागताला आमदार नरेंद्र भोंडेकर, अतिरिक्त जिल्हाधिकारी राजेंद्रकुमार जाधव, पोलीस अधीक्षक नुरुल हसन उपस्थित होते.